ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
राळेगाव येथे दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार ते पाच वाजताचे दरम्यान शासकीय धान्य गोडाऊनला भीषण आग लागली. या भीषण आगीत धान्य झाले खाक. सदर आग लागल्याची माहिती तहसीलदार अमित भोईटे, केशव पवार, गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, ठाणेदार शीतल मालटे यांना मिळताच तातडीने राळेगाव, कळंब, यवतमाळ येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. अग्निशमन दल तातडीने पोहोचून ते तसेच स्थानिक समाजसेवक यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले व भीषण आगीवर नियंत्रण मिळवले. गजानन झाडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.